नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील रोडगी, पांगरी, निमगाव, चोरंबा या गावात बिबट्याची दहशत. शेतीतील आखाड्यावरील पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले. नांदेड जिल्ह्यात आढळले 25 बिबटे. वन विभागाकडे 25 बिबट्यांची नोंद. अख्ख्या महाराष्ट्रात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नांदेड जिल्ह्यात देखील 25 बिबटे आढळून आल्याची नोंद वन विभागाकडे झालीय. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील रोडगी, पांगरी, निमगाव, चोरंबा या गावात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शेतीतील आखाड्यावरील पाळीव प्राण्यांना बिबट्याने लक्ष्य केले आहे. अर्धापूर तालुक्यातील या गावात बिबट्याची दहशत पाहावयास मिळतं. रोडगी येथील शेतकरी शिवाजी कदम यांच्या आखाड्यावरील दावणीला बांधलेल्या वासराचा बिबट्याने फडशा पाडला. शेतीतील कामे करण्यासाठी महिला मजूरदार येण्यास तयार नाहीत. त्यामुळे बिबट्याच्या दहशतीने शेतीतील कामे देखील खोळंबली आहेत. बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अर्धापूर तालुक्यातील रोडगी या गावच्या शिवारातून शेतकऱ्यांसोबत आमचे प्रतिनिधी यांनी बातचीत केली असून नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.